तू आता
पुऱ्या करणार आहे.
कसल्या?
तिखट.
तिखट पुऱ्या.
हा.
तर माई तिखट पुऱ्या करणार आहे. काय काय घेतलं सांग बरं मला.
हे गव्हाचं पीठ, हे ज्वारीचं पीठ, हे डाळीचं पीठ,
हां. हां. हां.
हे लसूण, हे कोथिंबीर,
हां. हां.
हे मीठ,
हां.
हे हळद.
बरं.
हा एवढं
आता मग
मळायचं.
बरं बरं.
मळू का?
मळ मग. आता मळून घेतलेलं आहे माईने पीठ.
मळून घेते आता हे पीठ. हे बघ.
बरं. माईने आता पीठ मळून घेतलेलं आहे. माई
पीठ मळून घेते ना. ठीक आहे. पुऱ्याचे गोळे असे.
पुऱ्याचे गोळे करून घेणार आहे माई आता.
हा.
तिखट पुऱ्या होती ना माई त्याच्या?
हा.
तिखट पुऱ्या. माई हे कसल्या पुऱ्या केल्यात तू? होय.
तिखट पुरे केले तिखट.
पण याच्यात काय काय टाकलं?
त्याच्यात गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ,
हां. हां.
ज्वारीचं पीठ,
अजून?
कोथिंबीर, लसूण.
हां. सगळं टाकून काय केलं?
मळलं.
हां का?
हा.
चांगल्या पुऱ्या केल्यात माईने बघा. मस्त तिखट पुऱ्या. माईने मस्तपैकी तिखट पुऱ्या केलेल्या आहेत आणि त्याच्याबरोबर शेंगदाण्याची चटणी एकदम टेस्टी लागते ती. नाश्त्यासाठी केलेल्या आहेत.